नमस्कार मंडळी, आज आपण nagpanchami विशेष कानवलेकानोले किंवा कानवले याची रेसिपी पाहत आहोत. तर वेगवेगळ्या भागांमध्ये ह्या पदार्थाला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. तर इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले, 2 टेबलस्पून तेल टाकायचं मोहन म्हणून, आणि छान असं जसं आपण चपातीला पोळीला जसं कणिक मळतो ना त्याच पद्धतीने कणिक मळून घ्यायची. एक 10 मिनटासाठी मुरण्यासाठी ठेवायची. आणि आपण एका साईडला इडली पात्र किंवा तुम्ही स्टीलच्या गाळणीमध्ये हे उकडून घेऊ शकतात, म्हणून तुम्ही एकतर इडली पात्र किंवा मग एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवू शकतात. मी इथे इडली पात्र वापरते आहे म्हणून इडली पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. तसंच इडलीच्या या जाळ्या आहेत ना त्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे, म्हणजे कानोले वाफवल्यानंतर शिजल्यानंतर व्यवस्थित काढता येतील. तर आता पुन्हा एकदा आपण कणिक मळून घ्यायचं. त्याचे पुरीसाठी आपण जेवढे गोळे बनवतो त्या पद्धतीने तेवढ्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे. तर एकदम पातळ लाटायचं आहे, पुरीपेक्षा मोठ्या साईजमध्ये लाटायचं आहे आणि एकदम पातळ लाटायचं आहे, कारण की हे वाफवायचे आहेत आपल्याला. छान असं तेल लावूनच लाटायचं. पीठ लावण्याची आवश्यकता नाही, आपण मोहन पण भरपूर घातलेलं आहे आणि तेलही लावलेलं आहे, त्यामुळे पोळपाटाला अजिबात चिटकत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित तेल लावून छान लाटून घ्यायचं, एकदम पातळ लाटायचे आणि त्याची अशी त्रिकोणी घडी करायची. कानुले म्हणजेच कानासारखे त्याचा आकार असतो म्हणून त्याला कानवले किंवा कानुले असं म्हटलं जातं. तसे त्रिकोणी घडी करायची आणि वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला 10 ते 12 मिनटं, किंवा तुम्ही जास्त प्रमाणात वाफवणार असाल, क्वांटिटी जास्त असेल तर 15 ते 20 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे मीडियम आचेवरती. तर इथे मी वाफवायला ठेवते आहे, एक साधारण 10 ते 12 मिनटंच वाफवते आहे, कारण की मी एकदम पातळ लाटलेले आहे. तर 10 ते 12 मिनटानंतर चेक केलेलं आहे. तर बघा आपले हे कानुले किंवा कानवले कसे तयार झालेले आहेत, उकडले आहेत की नाही. तर हे त्यावरती ना असे बारीक बारीक असे पापुद्रे दिसतात किंवा असे त्याला असे फुगे सारखं दिसतं, फोडासारखं दिसतं, म्हणजेच ते असे छान वाफून आले तसं समजायचं. आता हे काढून आपण थंड करायला ठेवायचे. आणि मी एक या कानुल्याबरोबर आहे ना गव्हाची खीर बनवली जाते. खरं तर खपली गहू असतात ना त्याच्यापासून खीर बनवलं जाते, पण शहरामध्ये खपली गहू पटकन भेटत नाही किंवा ते जे प्रोसेस आहे त्याचा कोंडा काढून त्याचा जो रवा बनवतात त्याची प्रोसेस खूप मोठी आहे. तर शहरामध्ये रेडीमेड असे खपली गव्हाचा लापसी रवा मिळतो, त्याच्यापासून खीर बनवली जाते. त्याचा एक मी वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मंडळी, तुमच्याकडे नागपंचमीला विशेष असा काय पदार्थ बनवतात हे तुम्ही सांगू शकतात. रेसिपी कशी वाटली तर नक्की कमेंट करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.